नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज मी चालले मामीच्या घरी, मामीला भेटायला, तिच्या मुलाला भेटायला. तर मामी राहते आमची घनसोलीला. जे घनसोली साईडला असतील त्यांना माहीत असेल. आणि तर चला, आम्ही त्यांच्या घरचा तर काही व्हिडिओ करू शकत नाही, पण मी बाकीचा आम्ही काय काय करू तिकडे चाललोय त्या प्रवासाचा आणि ट्रॅव्हलिंगचा, तर चला तुम्हाला पण घेऊन जाते मी. तर चला, आपल्या इथे सायनच्या आम्ही बस स्टॉपला आलो आहे. आमच्या इथलं हे शास्त्रीनगरचं बस स्टॉप आहे. बस आली आहे, मी आणि ताई चाललो आहे. तर चला आता बसतोय आम्ही. आणि एक अशी हे झाली गंमत की आम्ही दोघींनी पण पिवळ्या साड्या घातल्यात बघा. आम्ही दोघी पण पिवळ्या साड्या, ती पण घालून आली आणि मी पण पिवळी साडी. आता कधी बदलणार जाऊन. तर चला बसमध्ये बसलोय आम्ही, GTB नगरला उतरलोय. GTB station आहे हे आमच्या इथलं. तर चला स्टेशनवरून तुम्हाला स्टेशनचा पण प्रवास दाखवतो. तर चला मी तिकीट काढायला चालले. म्हटलं रिटर्न तिकीट काढले म्हणजे आपलं टेन्शन नसतं. घनसोली रिटर्न काढतीये. तर चला मी येते. आणि गर्दी नाही इकडे, गर्दी ॲक्च्युली एवढी नसते, म्हणजे सकाळी सकाळी संध्याकाळी असेल गर्दी खूप, पण आम्ही जरा 1-1:30 2च्या दरम्यान निघालो आणि म्हणजे घरातलं आपलं सगळं उरकून. तर चला मी तिकीट काढते. आणि प्रत्येक प्रवासी माणसं जाणं येणं सगळ्यांचं प्रत्येकाचं चालूच असतं. चला तर मी आले तिकीट काढून. आता म्हणजे हे घनसोली स्टेशनला म्हणजे आपलं घनसोली एरियात जायचं असेल तर एक ट्रेन बदली करावी लागते. वाशीला परत चेंज करून तिकडची ट्रेन पकडावी लागते. तर चला आपण चाललो आहे आता ट्रेनमध्ये बसायला. तर चला जाऊया. आणि हे बघा आता ट्रेन आली, आम्ही आता जाऊया, बसूया. ट्रेनचा सुद्धा प्रवास मी दाखवेन तुम्हाला. तर बसली आहे मी आणि मी बघा बाहेरचं दाखवते. छान वाटतं ना, मस्त तिकडून गाडी चालली, ट्रेन सगळीकडं. आणि गर्दी नव्हती एवढी, कारण दुपारची वेळ होती म्हणून जास्त गर्दी नव्हती. नाही तर सकाळ संध्याकाळची बापरे, लोकल ट्रेन आपली म्हटल्यावरती खूप घसाघस भरलेले असतात. सकाळ संध्याकाळ जाणाऱ्या येणाऱ्या महिला, सगळे जेंट्स वर्ग पण खूप दमछाक असते ट्रेनमधून उतरणं चढणं. आणि आता मी हाऊसवाईफ आहे, पण तरी पण कधीतरी बाहेर पडल्यावरती आमचीसुद्धा दमछाक होते. हे बघा आलोय आम्ही आता वाशी स्टेशनला आणि तिकडे गाडी लागली, त्यामुळं आमची आणि ताईची जरा गडबड झाली. पटपट चल म्हटली, कारण ती ट्रेन टायमिंगला असते वाशीची, त्या साईडला जाणाऱ्या. तर चला आपण जाऊया आता घनसोली स्टेशनच्या ट्रेनमध्ये बसूया. तर पुढचा तुम्हाला काय काय आम्ही करणार आहे ते मी दाखवणार आहे.
तर चला, आलोय आम्ही आता घनसोली स्टेशनच्या बाहेर आलोय. इकडे अशा रिक्षा लागतात लाईनीत, म्हणजे गावठाण एरियात पडतं ना, मग तिकडून आपल्या हे असतात सगळे.
मला पटकन तो शब्द आठवना.
म्हणजे काय असतं, शेअरिंग, म्हणजे शेअरिंग असतं इथे रिक्षा. आपल्याबरोबर अजून एक दोन जणं असतात, ते येतात रिक्षात. ॲक्च्युली आम्ही दोघी आणि तिसरंच घेतात, जास्त घेत नाहीत पॅसेंजर. आणि हे बघा, चाललोय आता आपण घनसोली गावात. छान असं तिकडे पण एरिया, प्रत्येकाच्या एरियाची एक एक खासियत असते. खूप छान आहे एरिया त्यांचा पण आणि छान असं प्रसन्न आहे आणि शांतता आहे इकडे पण. हे बघा, छान असा बाहेरचा प्रवास. हे बघा, हे तिकडचं हे हे बघा, घनसोली आता गेट लागलाय आणि चला, आपण आलोय आता जवळजवळ. आणि आम्ही दुपारच्या वेळी आल्यामुळं काही दुकानं बंद होती, काही खुली होती. तर चला, हे बघा, जवळजवळ आले. त्यांच्या इथलं छान असं हे मंदिर आहे. 2-3 मंदिरं आहेत त्यांच्या घनसोली गावामध्ये. आणि चला, आता रिक्षावाले दादा बोलले, ते पुढेच राहतात वाटते थोडेसे, म्हणून आम्हाला थोडंसं म्हणजे अलीकडं उतरवतात रिक्षावाले आणि आम्हाला त्यांनी थोडं पुढं उतरवलं तर बरं झालं. आम्ही आता हे बघा आलोय. इथून ह्या गल्लीतून गेलं तर मामीचं आमच्या घर लागतं. आणि गरमी एवढी की प्रवासातनं खूप दमछाक झाल्यासारखं झालं. आणि हा बंगला आगरी कोळी, म्हणजे त्यांची हे इथं स्वतःची घरं आहेत आणि जागा आहे, त्याच्यावर त्यांनी प्लॉट बांधलेत आणि भाड्याने पण दिलेत. हे बघा, आता आम्ही परत मामीच्या घरून वगैरे निघालो आणि इथे घनसोली स्टेशनलाच ghansoli festival होतं. खूप छान आणि मोठं भरलं होतं. तर चला, तुम्हाला पण मी घेऊन जाते आणि काय काय आहे घनसोली फेस्टिवलमध्ये तुम्ही सुद्धा बघा, एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा वाटला आमचा प्रवास ट्रेनचा आणि हे फेस्टिवलसुद्धा. हे बघा, इकडे कैरी बोरं सगळं आहे आणि छान असे प्रत्येक गोष्टी विकायला आल्यात आणि स्टॉलवाले आपले सगळे गोष्टी घेऊन येतात. जिथे जिथं फेस्टिवल असेल तिथं छान असे प्रत्येक स्टॉल लागले होते. इकडे लेडीजचे होते, इकडे सगळे लोणचेच्या प्रकारचं स्टॉल होतं आणि आम्ही पाहत होतो. आम्ही घेतलं काही नाही, कारण आम्हाला ॲक्च्युली काही घ्यायचं नव्हतं. खूप आम्हाला आवडलं म्हणून आम्ही पण तुम्हाला दाखवण्यासाठीच आलो. हे झुरळाचं औषध आहे. झुरळं तर प्रत्येकाला माहिती, प्रत्येकाच्या घरी होतातच. तर ते काका सांगत होते कसं कसं वापरायचं वगैरे, ताई त्यांना विचारत होती. इकडे लेडीज बूट स्टॉल लागलं होतं, सगळ्या प्रकारचे होते, बूट होते, सँडल होते आणि इकडे पुढे खाण्याचे सगळे प्रकार लागले होते. आणि हे बघा फुग्याचं, लहानपणी कोणी कोणी फुगे फोडले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडं रिंग टाकून ज्या वस्तूवर पडेल ते रिंगचं ते आपल्याला काहीतरी वस्तू देतात.
छान. आणि बघा खाण्याचे सगळे दाबेली, चायनीजचे प्रकार, सगळे प्रकार होते, मंचुरियन वगैरे, नूडल्स आणि छान असं इकडे पण हे रिंगचंच प्रकार आहे. आणि काही ठिकाणी हे बघा हलवा पुरी सगळ्यांना माहीत असेल, आपल्या मुंबईमध्ये मिळते. हे पाणीपुरीचं स्टॉल आहे. हे कुडी शेव वगैरे म्हणजे लाडू वगैरे असतं, खाजा बिजा असतो ते आहे. खूप सुंदर सुंदर. आणि हे बघा आता आपण पाळण्याच्या सेक्शनमध्ये आलो आहे. मी लहानपणी खूप याला आम्ही टोकरी पाळणा बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कमेंट तुम्ही नक्की करा, असं नाही की पाहिलं आणि तुम्ही पाहून आम्हाला काही कळत नाही की तुम्हाला का कसं वाटतंय व्हिडिओ, तर मला कमेंट नक्की करा. आणि कसा वाटला व्हिडिओ, तुमची प्रत्येक गोष्ट मला सांगा की तुम्हाला त्याचं सजेशन द्या, कसा वाटला कसा नाही. तर चला हे बघा किती छान छान मुलंसुद्धा एन्जॉय. आम्ही जरा थोडंसं म्हणजे आम्ही तिकडून 5-6 वाजता निघालो, त्याच्यामुळे जरा अजून गर्दी नव्हती, पण नंतर खूप गर्दी होत असेल, कारण प्रत्येक जिथं सिटीमध्ये भरतं तिथे रात्रीची जास्तच गर्दी होते. बघा गोड राऊंडवाला आणि ही ट्रेनची आहे, इकडं पण फुग्यांचं आहे. मला तर टोकरी पाळण्याचाच किती व्हिडिओ काढावा असं झाला. तुम्ही पण बसलात का नाही कधी त्याच्यात सांगा. आम्ही सुद्धा खूप बसलो लहानपणी, आमची आई खूप घेऊन जायची आणि आम्हाला भीती वाटायची तर डोळे आम्ही झाकून घ्यायचो. आता परत ते पाळण्याच्या सेक्शनमधून येता येता निघताना आम्ही तुम्हाला हे लेडीज शॉप मगाशी लांबनं दाखवलं होतं, आता जवळून दाखवते. छान होते. आणि इकडे मूर्त्या होत्या, स्वामी समर्थ, गजानन महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि काहीतरी अगरबत्त्या वगैरे होते. हे टॅटूचं होतं. तर चला आता ताई विचारते, ॲक्च्युली काय होतं यात्रेमध्ये म्हणा, फेस्टिवलमध्ये म्हणा, थोडेसे प्राईस जास्त असतात. तर चला त्यांची पण काहीतरी कमाई आहे, त्यांनी पण आपलं फेस्टिवलमध्ये वगैरे थोडं जास्त प्राईज असते तर घेतात लोक आवडीने. आणि हे कोणी कोणी खाल्ले मला नक्की सांगा कमेंट करून. आम्ही ना लाल कैरी घेतली, छान होती. आणि बोरं वगैरे छान, आपण शाळेत असताना पण आम्ही खूप खाल्ले. हे बघा आम्ही आवडीने आता ट्रेनची वाट बघत कैरी मस्त एन्जॉय करतोय. तुम्ही पण या खायला, ट्रेनचीच वाट पाहतोय आता. तरी इकडे एवढी गर्दी जाणवत नाही. हे बघा आली आहे ट्रेन. ट्रेनचा प्रवास आणि कोणाकोणाला आवडतो ते सुद्धा मला सांगा. ट्रेनचा प्रवासात तर माणूस भरपूरच दमछाक, रोजची गर्दी, तेवढ्या गर्दीतून यायचं आणि गर्दी म्हणजे एवढी असते तर आणि आपल्या मुंबईत राहतो तर प्रत्येकाला माहिती आहे ट्रेनमध्ये किती गर्दी असते. बघा महिला आपल्या संध्याकाळी सगळ्या कामावरून घरी चालल्या. आता आलोय आम्ही आमच्या सिटीमध्ये, चला आता आपण जाऊया आपल्या घरी. हे वरती जाणारे टेरिस आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे, आता प्रत्येकाला काय सांगायचं. तर याच्यावरून आम्ही चालले. हे पण मी शूट केलं तुम्हाला दाखवण्यासाठी.
तर चला, आले मी आता घरी, फ्रेश झाले. तुम्हाला हाय बोलते मी. आणि मामीच्या घरचा मी व्हिडिओ केला नाही तर सॉरी. आणि छान असं मस्त प्रवास झाला आमचा. थोडंसं गरमीमुळे त्रास पण झाला. आणि तुम्हाला हे ghansoli festival कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. ट्रेनचा प्रवास कसा वाटला नक्की सांगा. आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट तर छान छान करा. आणि खूप असे तुमच्या संगे बोलण्यासाठी आहे, पण आता वेळ झाली आहे व्हिडिओला बाय बाय बोलण्याची आणि तुम्हाला पण बाय बाय बोलण्याची. तर चला बाय, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा.